मावळ लोकसभेसाठी तिरंगी लढत होण्याची शक्यता आहे, ज्यामध्ये महायुतीकडून श्रीरंग आप्पा बारणे तर महाविकास आघाडीकडून संजोग वाघेरे पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडीकडून माधवी जोशी यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर आता निवडणूक आयोगाने या तीनही उमेदवारांना नोटिसा जाहीर केल्यात. दैनंदिन खर्चाचा तपशील तपासणीसाठी पाठवला असता त्यामध्ये तफावत आढळल्याने निवडणूक आयोगाने चौकशीचे आदेश देत 24 तासाच्या आत माहिती सादर करण्याची नोटीस पाठवली आहे. मावळमधील लोकसभेच्या तीनही उमेदवारांना या नोटिसा देण्यात आल्यात. श्रीरंग आप्पा बारणे, संजोग वाघेरे पाटील आणि माधवी जोशी यांना नोटिसा देऊन माहिती सादर करण्याचे आदेश देण्यात आले. Like, comment, share and subscribe.